नमस्कार. प्रतीकूल ताब्याने मालकी हा एक अत्यंत गुंतागुंतीचा आणि क्लिष्ट विषय आहे आणि बरेच वेळा प्रतीकूल ताबा आणि भाड्याने असलेला ताबा ह्यामध्ये गल्लत केली जाते. म्हणजे मग भाडेकरु समजा खूप वर्ष राहिला तर तो मालक बनतो. सलग 12 वर्ष भाडेकरु जर एखाद्या जागेत भाडेकरु म्हणून राहिला तर त्याला त्याची मालकीच मागता येते किंवा त्याचा तो मालकच होतो. हे आणि या स्वरूपाचे अनेक व्हिडिओ म्हणा, पोस्ट म्हणा, सतत समाज माध्यमांमध्ये फिरत असतात. अशाच व्हिडिओ आणि पोस्टपैकी काही पोस्ट तुम्ही माझ्याकडे पाठवल्या होत्या. त्यामध्ये स्पष्ट असं म्हटलं होतं की सलग 12 वर्ष जर भाडेकरु एखाद्या जागेत भाड्याने राहिला तर तो त्याचा मालक होऊ शकतो. आता हे जर खरं असेल तर हे अत्यंत विवादास्पद किंबहुना धोकादायक आहे. आणि जर 12 वर्षानंतर भाडेकरु मालक होणार असेल तर मग 12 वर्ष सलग कोणीही कुठेही भाड्याने राहूच शकणार नाही किंवा कोणीही कोणालाही भाड्याने राहून देणारच नाही. पण प्रत्यक्षात असं अजिबात नाही आहे. adverse possession म्हणजे प्रतीकूल ताब्याने मालकी आणि भाडेकरु म्हणून तुमच्याकडे असलेला ताबा यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. आता प्रतीकूल ताब्याने मालकी या विषयावर आपण या आधी सुद्धा काही व्हिडिओज केलेले आहेत. त्या व्हिडिओमध्ये adverse possession म्हणजे प्रतीकूल ताबा यातील मुख्य घटकांचा आपण विचार केला होता. आता त्यातले मुख्य घटक कुठले असतात? एक म्हणजे तुमचा ताबा हा जवळपास बेकायदेशीर किंवा अतिक्रमण स्वरूपाचा असला पाहिजे. दुसरं म्हणजे असा ताबा सलग 12 वर्ष असला पाहिजे. तिसरा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे असा ताबा सलग 12 वर्ष तुमच्याकडे असल्याचं मूळ मालकाला माहिती पाहिजे. या सगळ्या घटकांची जर पूर्तता होत असेल तर आणि तरच adverse possession किंवा प्रतीकूल ताबा या घटकामध्ये किंवा या तत्वामध्ये तुमचं प्रकरण बसू शकतं. आता या पार्श्वभूमीवर जेव्हा आपण भाडेकरु किंवा मालक, भाडेकरु आणि मालक यांचा विचार करतो तेव्हा आपल्याला काय लक्षात येतं? एक म्हणजे भाडेकरु हा कोणतीही जागा जेव्हा भाड्याने घेतो, त्याच्यात भाडेकरु म्हणून वास्तव्यास येतो, तेव्हा ते काही त्याचं अतिक्रमण अजिबात नसतं. तो त्या जागेत मालकाच्या परवानगीने किंवा मालकाच्या संमतीनेच आलेला असतो. बरं, त्याचं तिथे असणं हे बेकायदेशीर असतं का? तर तसंही अजिबात नाही. कारण त्यांनी त्या जागेमध्ये भाड्याने राहायला येणं हे कोणत्या तरी लेखी किंवा तोंडी करारावर आधारलेलं असतं. म्हणजे त्याचा जो ताबा आहे तो भाडेकरु मालक या तत्वावर किंवा त्यांच्यातील तोंडी आणि लेखी करारावर अवलंबून आहे.
आणि हे एकदा आपण लक्षात घेतलं की त्याचा जो ताबा आहे तो अनधिकृत नाहीये, तो कुठल्या तरी करारावर, कुठल्या तरी कायदेशीर तत्वावर आधारलेला आहे. मग तो ताबा कितीही वर्ष जरी सलग राहिला तरी तो प्रतिकूल ताब्यामध्ये परावर्तित होऊ शकत नाही. म्हणजे एखाद्या जागेमध्ये भाडेकरु 12 काय अगदी 100 वर्ष जरी राहिला तरी केवळ 100 वर्ष मी राहिलो, मी 100 वर्ष भाडं देतोय म्हणून मला मालकी द्या असं त्याला म्हणता येणार नाही. सध्याच्या कोणत्याही कायद्यामध्ये तशी तरतूद नाही. हा, आता खूप दीर्घकाळ एखादा भाडेकरु एखाद्या जागेत भाडेकरु म्हणून राहत असेल, सगळ्या नियमांचं पालन करत असेल, तर भाडेकरु कायद्याअंतर्गत त्याला जे काही हक्क अधिकार आहेत, भाडेकरु कायद्याअंतर्गत त्याला जे काही फायदे मिळायचे आहेत ते त्याला मिळू शकतील. त्याच्याकरता रेंट कंट्रोल अर्थात भाडे नियंत्रण कायदा हा स्वतंत्र कायदा अस्तित्वात आहे. पण केवळ आपण भाडेकरु आहोत म्हणून आपण प्रतिकूल ताब्याने मालक होऊ असं म्हणणं 100% मूर्खपणाचं आणि असत्य आहे. यातही गंमत अशी की हे बऱ्याच लोकांच्या लक्षात येत नाही आणि मग अशी काहीतरी सनसनाटी किंवा घबराट निर्माण करणारी माहिती दर ठराविक कालावधीने येत असते. आता याच्यामध्ये अजून एक महत्त्वाचा मुद्दा असा असतो की adverse possession बद्दल आपण खूप चर्चा केली, त्याच्यावरचे खूप निकाल वाचले, तरी अशी चुकीची माहिती पसरवणारे जे लोक असतात त्यांचा असा एक आक्षेप असतो की या सगळ्या निकालांमध्ये भाडेकरू किंवा tenant हा शब्दच नाही, मग हा निकाल भाडेकरूला कसा काय लागू होतो? आता हा वाद मूर्खपणाचा आहे, पण तरी सुद्धा ह्या वादाचं सुद्धा निराकरण करण्याकरता मी या संदर्भात काही रिसर्च केलं, शोध घेतला आणि tenant म्हणजे भाडेकरू हा प्रतिकूल ताब्याने मालकी मागू शकत नाही असं स्पष्ट करणारा सर्वोच्च न्यायालयाचा एक निकाल मला नुकताच हाती लागला. आता या निकालामध्ये सर्वोच्च न्यायालय काय म्हणतंय ते आपण थोडक्यात बघूया. सर्वोच्च न्यायालय म्हणतं, the defendant respondents were tenants and therefore their possession was permissive as against the landlord. There was no question of them claiming any adverse possession from year so and so. Even if it is assumed that the defendant respondents were in possession prior to year so and so, their possession couldn't have been adverse even to the zamindar, as they were tenants and their tenancy would be permissible in nature and not adverse. म्हणजे सगळ्या आपण आतापर्यंत जो कंठशोष करून जे सांगत आलेलो आहे की adverse possession, प्रतिकूल ताबा हा विषय किंवा हे कायदेशीर तत्व पूर्णतः वेगळं आहे. जेव्हा तुम्ही इतर कोणत्याही कायद्याअंतर्गत किंवा कोणत्याही कराराअंतर्गत अधिकार मागता किंवा त्या अंतर्गत तुमच्याकडे ताबा असतो, त्या अंतर्गत असलेला ताबा तुम्ही प्रतिकूल ताबा म्हणून म्हणू शकत नाही.
तुमच्याकडे कुठल्या तरी कराराने, कुठल्या तरी कायदेशीर संबंधाने एखाद्या जागेचा ताबा आहे आणि तो सलग समजा 15 वर्ष, 20 वर्ष, 50 वर्ष झाली म्हणून आता मी मालक झालो असं होणार नाही. प्रतिकूल ताब्याने मालकी मिळण्याकरता ते पझेशन हे ॲडव्हर्स म्हणजे प्रतिकूल असायला लागतं. परमिसिबल किंवा परमिसिव्ह म्हणजे ज्याची मालकाला माहिती आहे आणि ज्याला मालकाची संमती आहे असा ताबा चालत नाही. त्यामुळे आपण हे कायम लक्षात ठेवा की अशा कितीही अफवा पसरवण्यात आल्या तरी त्यामध्ये काहीही तथ्य नाही. आता भाडेकरु आणि 12 वर्ष हा जर आपण विचार करायचाच झाला, कारण त्या अनुषंगानेच ही सगळी चर्चा नव्याने सुरू झाली, तर समजा एखादा भाडेकरु सलग 12 वर्ष एखाद्या जागेमध्ये भाडेकरु म्हणून आहे, तर केवळ त्याने त्याला प्रतिकूल ताब्याने हक्क प्राप्त होईल का? तर नाही. तर समजा 12 वर्षानंतर त्यांनी भाडं देणं बंद केलं, मालकाने सुद्धा त्याच्या विरुद्ध काही कायदेशीर कारवाई केली नाही आणि असं सलग 12 वर्ष जर झालं तर एखाद वेळेस निश्चित नाही, तर एखाद वेळेस त्याला त्याची मालकी मागायची अंधुक शक्यता निर्माण होईल. कारण 12व्या वर्षी त्यांनी भाडं देणं बंद केलेलं आहे. मग 13व्या वर्षापासून 25व्या वर्षापर्यंत त्याचा जो त्या मालमत्तेचा ताबा असेल तो एक प्रकारे अनधिकृत ताबा समजला जाईल. त्यामुळे एखाद वेळेस त्याला प्रतिकूल ताब्याने मालकी मागता येईल, पण ती सुद्धा एखाद वेळेस. आता हे एखाद वेळेस मी एवढ्या करता म्हणतो की त्याचा मूळ ताबा जो आहे तो भाडेकरू म्हणून आहे. फक्त भाडेकरूंनी त्याच्या कर्तव्यामध्ये कसूर केल्यानंतर सलग 12 वर्ष जर मालकाने त्याच्याविरुद्ध काहीच कारवाई केली नाही तर एखाद वेळेस त्याला प्रतिकूल ताबा आणि प्रतिकूल ताब्याने मालकी मागता येईल. पण हे असं असेल तरच, आणि त्यातही अंधुक शक्यता आहे. फक्त एखाद्या जागेत एखादा भाडेकरू फार काळ राहिला म्हणून तो मालक होत नाही, म्हणून तो मालकी मागू शकत नाही. आपल्या सगळ्यांच्या शहरांमध्ये ज्या जुन्या बाजारपेठा आहेत त्यामध्ये 50-50, 60-60 वर्ष दुकानं भाड्याने असलेले व्यापारी आपल्या सगळ्यांच्या परिचयाचे आहेत. त्यातल्या कुठल्याही दुकानांचं म्हणा किंवा घरांचं म्हणा, मालकी आजपर्यंत त्या भाडेकरूला प्रतिकूल ताब्याने मिळाल्याचं एकही उदाहरण माझ्या पाहण्यात आलेलं नाही. हा, आता त्या दोघांमध्ये काही समझोता झाला, मालकाने त्याला जागा देऊन टाकली किंवा तिथे पुनर्विकास झाला आणि नवीन जागा त्याला मालकी तत्वावर मिळाली, हे होऊ शकेल, हे झालेलं सुद्धा आहे. पण केवळ मी अमुक एक कालावधी तुमचा भाडेकरू आहे म्हणून मला मालक घोषित करा असं एकही प्रकरण निकाल झाल्याचं किमान माझ्या तरी बघण्यात नाही. त्यामुळे पुन्हा एकदा सांगतो, या आणि अशा अफवांवर विश्वास ठेवू नका. आणि या अशा अफवा ज्या असतात त्या तुमच्यापर्यंत आल्या तर तुम्ही अजून पुढे ढकलू नका. आपण या अफवा पसरवण्यापासून रोखण्याचं जरी कार्य केलं तरी आपलं ते योगदान अत्यंत महत्त्वाचं आणि मूल्यवान ठरेल. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. धन्यवाद.